नमस्कार नमस्कार मित्रांनो, करते बघा बाजरीच्या भाकरी खमखमीत गॅसवरच्या. आता का करायचं, चूल पेटवायची होती. दिरानं मागितलं वाहिलं जेवाय, नवऱ्यानं मागितलं वाहिलं जेवाय. होत्या रात्रीच्या शिळ्या भाकरी, तीन होत्या ज्वारीच्या भाकरी, ते मी शिगडीव केलत्या मी गडबडीत आपली, म्हणून बघा ते तीन भाकरी दिल्या त्यांना, एक एक खावा म्हणल्या तवर तवर कालवण देऊन दिली, तवर भाकर टाकली.
अग चुलीवर स्वयंपाक करायला सोडला या आणि हे तर स्वयंपाक करत बसली आहे.
आता का करू ताटा बसताय तुम्ही सारखं जेवाय तर नको नको म्हणताय आणि रात्रीचं वरण भात खाताय हाय ना?
तुला गॅस संपवायला नव, तुला गॅस संपवायचा फक्त ग.
असं रे, पैसा मस्त आहे तुमच्या, कशाला तर पैसा नको वायपट घालवायला, हाय का नाही?
साठवून ठेवायचं पडलंय, लेकर बाळ आहे ती आणि गॅस संपवायला लागली.
हम्म. आव तिथं ऊन लागतंय, परत त्या चुलीपाशी पाणी गेलं या जरा, म्हणून म्हटलं हेच करावं म्हणून गॅसवर. आणि त्यात भुकावे लागले तुम्हाला. बाप्पा देऊ दे का मटण तुला अजून? मटण तर रवा घे, दोन तीन दोन तीन रवा घे, भात मटण करून
ते मटण खाल्लं का काला खात नाही आणि काला खाल्ला का मटण खात नाही.
खा घे थोडं. बापा
त्याला जबरदस्ती काला चारलाय. मटण दोन रवा खास तर भास करतो पुन्हा म्हणून.
देऊ दे. हा दे दे. त्याच्या मनावरच असतंय बघा मटण खायला, नाही म्हणजे नाही, जर होय म्हणजे होय. थोडं दे, लय खाणार ना.
लय कुठं दोन तर रवा आहेत.
एक दे त्यातला मोठा.
कुठे गेलं बाबा? अयो, भरलं भरलं तर खावा तेवढं पुसून टाक.
बुलेट चालली भाऊजी घेऊन कुठं
सावली लावतय.
रावते त्यात बाजरा राहून
लगा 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 बापू, केवढं मोठं बापूर हाडूक घेतलंय लगा. बापूला खरंच आवडते. बापू आवडतो तुला रे? सोळून का जा नंतर रड्यात हाडूक घुसल.
पोहतोय आव त्याला.
<laughs> बापूले करामध्ये आहे काय?
मग कुठं पोहता बाप? मग तोंडातलं कशाला काढलं रे तुला?
खाऊ दे पोराला.
कुठं बोलतो
जी खात नाही त्याला म्हणताय खाऊ नका, आणि जी खाते त्याला
खात नाही त्याला खाऊ नका कशाला खाते.
खातोय त्याला खाऊ नका खावा म्हणतो, तर खावा म्हणून मागं लागलोय, आणि खा खाणाऱ्याला बी खावा म्हणून मागं लागलोय. हाय ना बाप?
पोरींनी तर एक बिरावा खाल्ला नाही कुणीच.
पुरी कुठलाच रवा खात नाही त्या. ही मोना बी जरा खात होती, आता ती बी आडी पाकच बघ.
मटण दिलं का ते जेवणच करत नाही त्याला.
काला तेवढं खाली द्या वरपून आपलं कांदा तुडी लावून, कांदा असल्यावर खाद्या ते
बापू वडदा पाठून ढिला पडू ग. <laughs> बघा इकडं पूनम पण जेवाय बसली बघा.
मित्रांनो, या वरण भात खायला.
पूनम तर काय डायरेक्ट भात चालू केला. काय आग भाकरी कालवण बरं पडायचं, पहिली हाणायचं, डरकायचं.
वरण भात आहे, वरण भात. डॉक्टरनं सांगितलंय ताप आलाय म्हणून, मग खायचं नाही म्हणून.
ताप आलाय तुला बघ.
जेवण आपण आता जेवण व्हायची गोळी खाऊन लवण म्हणलं.
ए फुगलेली भाकरी तिला ती चांगली, म्हणजे तिच्या ताप नाही होती.
बिना फुकता भाकरी कुठल्या नाही द्या माझ्या, सगळ्याच नाही भाकरी फुकल्या, त्यामुळे सगळ्याच खाल्ल्या तरी चालतं त्या. तुमचं भरलंय पोट? होय तुमचं भरलंय पोट ना?
आ माझं टंबऱ्या भरलंय, डेराक राहिले अजून.
हम्म
माझी एकच पोट भरले, एक बाजू एक बाजू जरा उपाशी अजून वाढायला लागतंय.
त्यांना मटण दिलं नाही का?
मटण दिलते की दिलते ना मटण तुम्हाला?
अगं मी काल एक पितळी मटण आणलंय.
जरा कमी खात जावा, पोट आहे म्हणून अन्न लोकांचं नाही, अन्न
आणि
अगे अगं रोजच्या मसोबाला गेलतो तर मग देवापुढचं माघारी न्यायचं नसतं, तर तर संपवायचं.
लोकांचं आहे पण पोट लोकांचं नाही असं आहे. आम्ही दुसऱ्या माणसाचा विचार करायचा असतो.
अहो मागत करायला दिलं असतं,
अगं बोकाड मोठं होतं काय संपतंय मी.
हं
पाहुणे जत्रा होती
मागत करायला दिलं नाही.
अहो पाहुण्याची जत्रा असते, पण मराठा म्हणते बाया एखादं बिचारा किती खात, मस्त तोंडावर नाही म्हणलं तर ती म्हणली नाही ते आपल्याला काय माहित नाही, पण म्हणते ती माणसं अशी मी म्हणते हो.
पूनमच्या वडिलाच्या मावस भावाची होती.
तापू दे का चांगली?
तापली की हे बी तर ठेवायला दुधाची तर बघुली गच्च बांधली.
तर दूधच ठेवायचं नव्हतं आज, कालचं लय
माणसं कोणतं अचानक येत आहे का मित्रांनो, बेटा येते ते.
भेटायला येते ती,
काल म्हणलं कोण यायला यायचं नाही, पण दिवस मावळला म्हणलं की ते आलीच बघा. त्यामुळे
येऊ दे येऊ दे, आलेली चांगली असती.
आवा मी काय हे करते मी
कारण का तुला चहा करायला तेवढंच आपलं ते माणसं आहे ना, तुला प्यायला मिळतो ना.
आकलच बसून आलती.
कशाला गोड सकट पिली नव्हती मी, मी चहा सोडून दिलाय कधी कवा तर पिती बरं का मित्रांनो, सोडून दिलाय असा म्हणजे नाही, कवा तर मला लागायचं.
नाही नाही तुला आता गवतीच्या देतो प्यायला, गवतीच्या लय भारी असतो.
कसला गवत चहा
गव्हात टाकून करायचं.
गवत टाकायचं मी, तुम्हीच कवा प्यायला नाही मला कवा द्यायचा. तुम्हाला भारी वाटलं असेल आहे का नाही काल मग?
मग बुलेटवर गेलो की
चार चाकीत गेला असतं एखादं
चालवाय जाऊ कवा, चालवाय जाऊ कवा.
चालवायला एकदा मला.
चालवलं तर बायकोला न्यावं लागल, म्हणून चालवायचं नादीच लागायचं आहे का नाही?
आई तर माग बसताय, बाया बसते ते किंवा माग
आई तर मागच बसून जायचं. आता काय दिवसांनी भाऊजाई तुमची चालवल बुलेट, पण तुम्हाला मग तुम्ही दिलं बघा भाऊजी, मी तुमच्या मागणं बुलेट शिकली.
अगं नाही शिकली ती काय यायला लागले तिला,
नाही नाही चालवून भाऊजीला न्यायचं मागं बसून.
हम्म.
नाही तिला यायला लागले.
अहो पोरांनो पोट भरून वाडा बापू, पोट भरून खा. दिदे दिदे का ना अजून
ए पाणी आण म्हणे बा बापूला
बाहेर जा, एक तांब्या भरून आण म्हणा.
मोना तुझं ऐकते सगळं ग, काय ऐकते मोना? मोना कधीच येत नाही तुझं ऐकून.
म्हणा.
मोठे तांबे भरून आण.
ती पुन्हा हाक मारली तरच ती ऐकते.
आव ती खेळत होती बरं, ऐक नव्हतं कोणाचं ते. माझं बी ऐक नव्हतं आणि तिचं बी ऐक नव्हतं.
जशी जशी पोरं मोठी होती तसं काम ऐकत नाही.
बारक्यापणी मी करू का तू करू, तू करू का मी करू करते ते मला मला कर.
अं, मला मला करते ती पुन्हा ऐ- ऐकत नाही.
आणि मोठ्यापणी कर म्हणलं तर जीवावर येतोय.
मग
अभ्यास
होय अभ्यास असतो बरंच अभ्यास करताय ग तुम्ही.
हम्म.
शब्द उच्चारते लगेचच.
शाळा शिकायला नाही.
नाही नाही शाळा शिकायची, कशाला शाळा शिकायची?
ए पोराची शाळा शिकू दे का हो, कामाला जाऊ नको.
होय होय अहो तुमच्या पोरी जणू काय आता आम्हाला भाकरी कालवण करून खाय घालते त्या.
अग ती मंगळ ग्रहावर जाणार आहे ती, साध्या सुध्या पृथ्वीवर नाही ती.
हम्म नाही नाही जाऊ द्या, बरं झालं.
मग आणला मोहन, मोहनान तर आम्ही आणला, ती पण अर्धाच आणला बापू
आता अंदर.
म्हणा
पुरतं. बापू
बापू पेल्यात पाणी
पेल्यात
पी पाणी आता.
वाट, पेल्यात वाट,
वतून त्याचा वास येतो सगळ्या भांड्याला पुन्हा. लगेच तांब्याच वाढून घ्यायला लागला.
पेल्यात वाटून
दात तेवढं पांढरं शिपडायचं.
आई म्हणीच आहे तर. यार बापू नीट खा, प्लेट वाजवू नको दहा वेळा.
पाहिला आम्ही दात बघून केली.
हा मला दात बघून केली या. भरले का पोट? कशा आहे मित्रांनो आपल्या मोठ्या लाट भाकरी, बारक्या भाकरी कुणाला पुरायच्या ते?
हा तेवढं
त्यासनी जर एका घासाचा तर उडवून टाकते ते. मग मोठ्या लाट भाकरी केल्या म्हणजे पोट भरते ते. आता सगळे जेवण झाले ते. आता किती दोन चार भाकरी करते, त्या दोन येते किती अजून एक अजून एक करते. दुपारी लेकरं बाळ येते घरी, शाळा नसल्यामुळं मग जरा
मतदान करायचं जायचं आहे आम्हाला.
मतदानाला जायचं आहे अजून. तुम्ही आला का नाही मतदान करून सांगा. अहो तुम्ही केव्हा जाताय का मतदानाला?
आता जायचं की मग
आता जाताय का? बर बर जावा.
सगळे संघात जाऊ की चार तारखेला.
बर बर.
आणि पोरं
पोरांना कशाला लागते मग आता?
कुठे ठेवायची वा.
पोरं ठेवायचे ते.
एक जण ये जाऊन पहिल्यांदा आणि बाकी तुम्ही सगळी जावा मिळून.
तुम्ही
जनावर खांडवा कवा सोडायचा? हा खांडवा आहे आपला.
दुधाला गेल्या भाऊजीन करू पाहिजे होता.
त्यांना भुका लागल्या होत्या, काम केलं होतं.
भुका लागली त्या गर्दी आहे सकाळी
पिपरणीचा एक थापा पाडला
नव्हती लय गर्दी.
होती.
होता, परत तिकडून हे आणलं कडदान तुरी.
आता दहाच्या मोहर बायांची गर्दी लय वाढती, स्वयंपाक करून येते ते समजा.
तर मित्रांनो या मग भाकरी मटणाचं कालवण आहे, थोडं संपत आलंय, थोडं हाय, आला तरी अजून डबल आणू. चला बाय.